आपण डायबिटीस या सायलेंट किलरबद्दल माहिती आज घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्याप्रमाणे पाहिलं होतं की हायपरटेन्शन हा एक सायलेंट किलर व्याधी आहे, त्याचप्रमाणे डायबिटीस ही आहे. जोपर्यंत आपण एखादी तपासणी करत नाही किंवा त्याच्यामुळे काही कॉम्प्लिकेशन होत नाही तोपर्यंत आपल्याला डायबिटीस झालेला आहे हे आपल्या लक्षात येत नाही. असा हा डायबिटीस का होतो आणि कुणाला होतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नवीन काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. डायबिटीस म्हणजेच प्रमेह. आयुर्वेदानुसार प्रकर्षेण मेह इति प्रमेह, म्हणजेच ज्यांना वारंवार अधिक प्रमाणामध्ये मूत्र प्रवृत्ती होते, रात्रीचाही लघवीला ज्यांना उठावं लागतं, अशा रुग्णांना प्रमेह म्हणजेच डायबिटीस झालेला आहे असं आयुर्वेदाने सांगितलेले आहे. सर्वात महत्त्वाचा हेतू म्हणजेच कारण म्हणजे अनुवांशिकता म्हणजे जेनेटिक्स. आता जर एखाद्याच्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्री असेल, म्हणजे आई आणि वडील यांना जर डायबिटीस असेल तर त्यांच्या मुलांना डायबिटीस होण्याची शक्यता ही खूप अधिक प्रमाणामध्ये असते. त्यामुळे ज्या लोकांमध्ये डायबिटीसची हिस्ट्री आहे त्या लोकांनी दरवर्षी आपली ब्लड शुगर लेवल चेक करून घेणे आणि वैद्यांचा सल्ला घेणे अतिशय आवश्यक आहे. आस्य सुख. आस्य सुख म्हणजे काय, तर ज्या लोकांमध्ये शारीरिक कष्ट हे कमी आहेत, दिवसभर आठ ते दहा तास बसून एका जागेवर काम केलं जातं, त्यामुळे शरीराची हालचाल ही खूप कमी प्रमाणामध्ये होते. त्याचा परिणाम स्वरूप अशा लोकांमध्ये डायबिटीस म्हणजेच प्रमेह हा व्याधी होण्याची शक्यता ही खूप जास्त असते. दिवास्वाप. दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणे. दिवसात ज्या लोकांना झोपण्याची सवय असते त्यांच्यामध्ये तिन्ही दोषांची वृद्धी होते, त्याचबरोबर मेद धातूचीही वृद्धी होते आणि परिणामस्वरूप डायबिटीस म्हणजेच प्रमेह हा व्याधी होतो. अव्यायाम म्हणजेच ज्या लोकांना शारीरिक श्रम करण्याची सवय नाहीये किंवा रोज व्यायाम करण्याची ज्यांना सवय नाहीये असे लोक, त्याचबरोबर ज्या लोकांना दिवसा झोपण्यासोबत रात्रीही जास्त झोपण्याची सवय आहे अशा लोकांमध्ये कफ, वात, पित्त ह्या तिन्ही दोषांची वृद्धी होते, त्याचबरोबर मेद आणि क्लेद यांचीही वृद्धी होते. मग आता ही झालेली जी वृद्धी आहे ती शरीराची शुद्धी करून बाहेर काढली गेली पाहिजे, परंतु ती शुद्धी न केल्यामुळे म्हणजेच पंचकर्मादी शोधन उपक्रम न केल्यामुळे ते शरीरामध्ये तसेच साठून राहतात आणि त्याच्यामुळे अशा लोकांमध्ये डायबिटीस म्हणजेच प्रमेह हा व्याधी होतो.
या सर्वांबरोबरच एक अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे जेवणानंतर लगेचच झोपणे. जेवणानंतरचा पहिला एक तास हा कफाचा काळ असतो. या काळामध्ये जर आपण झोपलो तर कफाची अतिशय वृद्धी होते आणि फलस्वरूप डायबिटीस आपल्याला होऊ शकतो. आता आपण पाहूयात कोणकोणते अन्नपदार्थ अतिप्रमाणात जर आपण सेवन केले तर आपल्याला डायबिटीस होऊ शकतो. सर्वप्रथम आहे साखर. साखर घालून केलेले गोड पदार्थ, त्याचबरोबर मैदा, मद्य, गूळ, तीळ, दूध आणि दुधाचे पदार्थ, दही, नवीन तांदूळ, नवीन धान्य, नवीन उडदाची डाळ, नवीन वाटाणे, तुपासोबत जर नवीन वाटाणे आपण खात असू तर, त्याचबरोबर जलचर पशु आणि पक्ष्यांचं मांस आपण अधिक प्रमाणामध्ये खात असू तरीही आपल्याला डायबिटीस होऊ शकतो. शीत, स्निग्ध म्हणजेच तेलकट अन्नपदार्थ, गोड अन्नपदार्थ आपण जास्त प्रमाणात खात असू तर आपल्याला डायबिटीस होण्याची शक्यताही अधिक असू शकते.